नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पनीरची चमचमीत भाजी. चमचमीत म्हटल्यावर आपल्या लक्षात आलेच असेल की आज आपण महाराष्ट्रीयन पद्धतीने पनीर मसाला भाजी बनवणार आहोत. हॉटेलमध्ये गेल्यावर त्याच त्याच चवीची भाजी खाण्यापेक्षा आजची ही भाजी करून पहा. तत्पूर्वी आपल्या सर्वांचे आरोग्य रुची किचन कट्ट्यावर स्वागत आहे. त्यासाठी पांढरे तीळ, सुकं खोबरं, दोन कांदे, लसूण, आलं, एक टमॅटो आणि पन दोनशे पन्नास ग्रॅम paneer घेतलं आहे. कांदे आपण कापून घेणार आहोत. दोन कांदे आपण उभे कापणार आहोत आणि आपण मसाल्यासाठी नेहमी भाजतो कढईमध्ये तसे भाजून घेणार आहोत. लोखंडाची कढई घेतली आहे, त्यामध्ये आपण पहिल्यांदा पांढरे तीळ भाजून घेणार आहोत. साधारणतः दोन चमचे पांढरे तीळ आहेत, ते गुलाबीसर असे भाजून झाल्यावर पांढरे तीळ का काढून घेतलेले आहेत. आणि आता सुकं खोबरं आपण पाहू शकता, आपण गुलाबीसर भाजून घेतलेलं आहे, तेही काढून आपण गार करायला बाजूला ठेवूयात. आता आपण कांदे भाजायला घेऊयात. कांदे टाकला आहे, त्यामध्ये आता थोडंसं तेल टाकूयात आणि कांदे भाजूयात. आपण नेहमी जे आपल्या भाज्यांसाठी वाटण करतो तसंच वाटण आपण इथे बनवणार आहोत. साधारणतः थोडासा फरक असेल तुमच्या आणि या वाटणामध्ये. आता आपण पनीरचे तुकडे करून घेणार आहोत. खूप छोटे किंवा मोठे नाही केलेले आहेत, मी मीडियम साईजचे केलेत. आपण आपल्या आवडीनुसार करू शकता. इथे टोमॅटोही कापून घेतला आहे मी आणि तो टोमॅटो मिक्सरमध्ये घालून त्याचीही पेस्ट करणार आहे. लाल मिरची पावडर थोडीशी घालून त्याचीही पेस्ट करून घेणार आहे. इथे कांदा आपण पाहू शकता थोडासा गुलाबी झालेला आहे. इकडे तोवर मी पनीरमध्ये एक अर्ध लिंबू पिळून घेते आहे, हळद घातली, लाल मिरची पावडर आणि गरम मसाला घालून मिक्स करणार आहे ते व्यवस्थित. त्याला साधारणतः आणि मीठ घातलं. मॅरिनेशन करतो आपण तसं हे मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे, बाजूला ठेवूयात. आता इथे आपलं खोबरं आणि तीळ गार झालेले आहेत, ते आपण मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊयात. वाटताना यामध्ये मी पुन्हा थोडासा अर्धा चमचाचा काळा मसाला आणि थोडंसं मीठ घालते की जेणेकरून मिठामुळे ते व्यवस्थित बारीक वाटलं जातं आहे. पहा, आपली पेस्ट तयार आहे. हे आता या खूप आपल्या कांद्यामध्ये कांदा झाला आहे आपला मोस्ट ऑन भाजून तयार झालेला आहे. त्यात आलं आणि लसूण घातला आहे, तोही आपण गार करायला ठेवूयात. तोवर आपण आता इथे आपण शेंगदाणेही घालणार आहोत. ही आपली एक सिक्रेट इंग्रेडियंट म्हणूयात आपण. तर शेंगदाण्याचा कूट घेतला मी दोन ते अडीच चमचे, त्यात काळा मसाला आणि मीठ घालून हे पाणी घालून त्याची पेस्ट बनवली. आपण पाहू शकता अगदी काजूची जशी आपण पेस्ट करतो तशीच ही पेस्ट झाली आहे. आपण महाराष्ट्रीयन पद्धतीने बनवतो आहे, त्यामुळे आपण इथे शेंगदाण्याचा वापर केला आहे. आता कांदा, लसूण, आलं आणि काळा मसाला आणि मीठ घालून आपण कांद्याची पण पेस्ट वाटून घेतलेली आहे पाणी घालून. इकडे आता कढई गरम करायला ठेवून त्यात तेल घातलेलं आहे.
आणि ते पनीरचे आपण मॅरिनेट केलेले पीसेस आपण अगदी एखाद दोन मिनटं फ्राय करून घेणार आहोत. खूप नाही, थोडासा पनीरचा कच्चेपणा घालवण्यासाठी आणि त्यामध्ये आपण जे मॅरिनेशन केलं ते व्यवस्थित त्यात मुरावं ह्यासाठी. पनीर प्रत्येक भाजीत आपण असे फ्राय करून घेतोच असं नाही, पण या भाजीमध्ये फ्राय करून घेतलेल्या पनीरची चव वेगळीच लागते, त्यामुळे अशा प्रकारे आपण फ्राय करूयात. हे मी खूप मोठ्या आचेवर नाही केलेले आहे, लोखंडी कढाई आहे ती लवकर गरम होती आहे, त्यामुळे मी मध्यम आचेवरती ते गरम केले. ते सगळे काढून घेतले आणि त्याच कढईत अगदी थोडंसं तेल घालून त्यामध्ये हिंग हळद घातली आहे मी आणि आता लाल मिरची पावडर घालणार. आणि आपण जे मगाशी कांदा आलं लसणाचं जे वाटण केलं होतं ते घालूयात. तो साधारण बऱ्यापैकी परतत आल्यानंतर आपण त्यामध्ये टमॅटोची पण पेस्ट केली आहे ती घालणार आहोत. तर हे असं जे आपलं महाराष्ट्रीयन पद्धतीचं आपण पनीर आहोत हे चवीला खूपच छान लागतं, एक वेगळी चव आहे याला. आपण नेहमीच पंजाबी स्टाईलचं जे खातो त्यापेक्षा हे वेगळं आहे नक्कीच. यामध्ये आपण टमॅटोची पेस्ट घातली, आपण पाहिलं असेल आता. आणि टमॅटोचा कच्चेपणा घालू जाईपर्यंत आपण ही छानपैकी परतून घेऊयात. पनीरचा आपल्या जेवणात वापर असलाच पाहिजे, कारण की त्यामध्ये भरपूर कॅल्शियम, विटॅमिन्स, प्रोटीन्स आहेत आणि मेन म्हणजे प्र paneer हे एक एनर्जी सोर्स आहे, त्यामध्ये खूप एनर्जी आहे, त्यामुळे paneer आपल्या आहारात असलं पाहिजे. लहानांनी मोठ्यांनी सगळंच खाल्लं पाहिजे. मी त्यात पुन्हा थोडासा मसाला आणि आपली शेंगदाण्याची जी पेस्ट केली होती आपण ती घातलेली आहे. शेंगदाण्याची पेस्ट घातली आपण तरी काजूच्या पेस्टसारखाच तिचा आपल्याला भाजीला घट्टसरपणा आणण्यासाठी आणि एक जो क्रीमीनेस येतो काजूच्या पेस्टने तो आपल्या भाजीला येणार आहे. आपल्याला जशी जेवढी घट्ट हवी तशी आपण करू शकतो आणि शेंगदाण्याचा वापर वाढवू शकतो. त्यामध्ये मी थोडीशी साखर टाकली आहे, कारण की आपण यात टमॅटो पण घातलेले आहेत आणि थोडं तिखट पण आहे, तर तो बॅलन्स होण्यासाठी मी साखर घातलेली आहे. आता मी यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यात वाटलं होतं त्यामध्ये पाणी घालून त्या मिक्सरच्या भांड्यातलंच पाणी आत्ता आपल्या भाजीत घातलेलं आहे. आणि यानंतरसुद्धा मी थोडंसं पाणी घालणार आहे, जसं लागेल तसं. ह्याला उकळी आली आपण पाहू शकता छानपैकी, रंगही खूप छान आलेला आहे. अगदी चमचमीत म्हणतो तशी ती भाजी आपली झालेली आहे. आणि अत्यंत घरच्या साहित्यात आपण ही भाजी सहज बनवू शकतो, कारण की आपल्या घरात जे उपलब्ध साहित्य आहे त्यातच आपण बनवलेली आहे. आपल्या नेहमीच्या वाटणासारखंच साधारणतः वाटण आहे, खूप काही वेगळं करण्याची गरज नाही पडलेली आपल्याला. पुन्हा मी थोडंसं पाणी घातली आहे, कारण की प्र तुम्हाला जसं हवं, जशी घट्ट हवं असेल तर जास्त पाणी नका घालू, मला थोडीशी मध्यम हवी आहे घट्ट, म्हणून मी त्यात आणखी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आपल्या आवडीप्रमाणे आपण ते करू शकतो. इथं हवं असेल तर आपण थोडंसं बटरही घालू शकतो, पण बटर घातल्यावरती त्यात जो महाराष्ट्रीयन टच आहे तो जाईल, त्यामुळे काही बटर घालायची गरज आहे असं मला वाटत नाही. पण जर तिखटपणा वाटत असेल आणि लहान मुलांना द्यायचं असेल अशा वेळी आपण यात नक्की थोडंसं बटर घालून त्यांना दिलं तरी चालेल. पण ही खरंच खूप छान चवीला लागते भाजी, आपण नक्की करून पहा. आणि आपल्या या चॅनलला आपण ही भाजी जर आपल्यास आवडली ही रेसिपी तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर आता आपल्या भाजीला छान उकळी आलेली आहे. आपल्याला इथे जास्त तेलाचा तवंग नाही दिसणार आहे, कारण की आपण खूप कमी तेलात ते आता शिजवत आहोत. आता मी इथे थोडासा गोडा मसाला म्हणजेच गरम मसाला घातलेला आहे, अगदी थोडा घातलेला आहे. आणि आपण मगाचपासनं वाटणामध्ये वगैरे पण मसाला मीठ घालतोय त्याप्रमाणे लक्षात घेऊन भाजीमध्ये मीठ आणि मसाल्याचा वापर के करायचा आहे आपण. आता मी आपण जे पनीरचे फ्राय केलेले पीसेस होते ते भाजीत घातले आणि पनीरच्या बरोबर जे तेल निघालं होतं ते भांड्यात होतं ते निघालं आता आपल्या भाजीत आले, त्यामुळे आपण पाहू शकता आता बरोबर तेलाचा एक छानसा तवंग आलेला आहे आपल्या भाजीवर. यात मी आता त्याप्रमाणेच थोडंसं मीठ घातलं आहे, कारण की आधी पण आपण मीठ घातलं ते लक्षात ठेवून. आता ऑलमोस्ट आपली भाजी ही तयार होत आली आहे. ही आपण पोळीबरोबर, फुलक्यांबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर पण खायला काही हरकत नाही, कारण की शेवटी ते आपण महाराष्ट्रीयन पद्धतीने बनवली आहे. आणि स्टीम राईसबरोबरही छान लागते, नान, पराठा हवं त्याबरोबर आपण खाऊ शकता, खूपच छान लागेल. आणि आपल्याला ही कशी वाटली हे कळवायला मात्र नक्की विसरू नका, कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आता मी गॅस बंद केला आहे आणि ह्याच्यावरती थोडा झाकण ठेवून आपण ती स्टीम त्यामध्ये मुरेपर्यंत ठेवूयात. आता छान आपली भाजी तयार आहे, आपण पाहू शकता. थोडा वेळ बंद करून ठेवल्यानंतर आता त्याला एक वेगळाच घट्टपणा आला आहे. आता ही आपण भाजी वाढायला घेऊयात, सर्व करूयात. मी इथे पोळीबरोबर वाढणार आहे, आपण आपल्या आवडीनुसार खाऊ शकता. लहान मुलांनाही खूप आवडते भाजी. जर तिखट वाटत असेल, मुलं जर खात नसतील तर यामध्ये आपण एक बटर थोडंसं त्यांच्या पुरतं त्यांच्या भाजीत घालून दिलं तरी चालेल. आणि तिखट आपण आपल्या आवडीनुसार करायचं, खूप तिखट आवडत नसेल नाही केलं तरी चालेल. तर अशी ही paneer Maharashtrian style paneer tikha bhaji तयार आहे. आपणास ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कळवा. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छान वेगळ्या आणि आरोग्यदायी रेसिपीसह. तोवर नमस्कार.